Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. व्वा काय डोक्यालिटी! होर्डिंगवाल्यांना मानलं बुवा. होर्डिंगवरचे जाहिरातीचे फ्लेक्स झाले गायब, धोकादायक होर्डिंगचे सांगाडे मात्र आहे तसेच उभे. मित्रांनो, घाटकोपर येथे होर्डिंग कोसळल्याची एक दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये तब्बल सोळा निष्पाप जीवांचा बळी गेला. यानंतर संपूर्ण राज्यातील होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला. यानंतर राज्य शासनाकडून दिलेल्या आदेशामुळे सासवड शहरातील होर्डिंगबाबत देखील सासवड नगर परिषदेने कागदी घोडे नाचवले. चोवीस तासांचा अल्टिमेटम देणारी एक कागदी घोड्याची नोटीस बजावली. यानंतर असं भासवण्यात आलं की सासवड नगर परिषदेकडून मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली जाते. एकंदरीतच पाहिलं तर निव्वळ कारवाईचा फार्स केला गेला. एक नोटीस बजावण्यात आली ज्यामध्ये चोवीस तासाचा अल्टिमेटम देण्यात आला आणि असंही सांगण्यात आलं की या नोटिसीची अंमलबजावणी केली नाही तर त्यानंतर सासवड नगर परिषद हे होर्डिंग नेस्तनाबूत करणार आहे. परंतु आता या नोटीस बजावण्याला चोवीस तास नाही तर तब्बल दोन दिवस उलटून गेले आहे, तरी देखील हे होर्डिंग आहे तसेच आहे. सासवड शहरातील धोकादायक अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई का होत नाही हा प्रश्न उपस्थित केला जात असतानाच या होर्डिंगवाल्यांनी एक भारी डोक्यालिटी लढवली आहे. आता ही नामी शक्कल काय आहे बघा, तुम्ही समोर बघताय होर्डिंगवरचं जाहिरातीचा फ्लेक्स काढून टाकण्यात आलाय, परंतु हे धोकादायक होर्डिंगचा जो सांगाडा आहे तो मात्र आहे तसाच उभा आहे. आता ह्या होर्डिंगवरच्या जाहिराती गायब झाल्या म्हणजे सासवड नगर परिषदेने कारवाई केली यात समाधानी राहायचं का, हा मात्र संतप्त सवाल सासवडकरांकडून उपस्थित केला जातोय. कारण कोणत्याही नागरिकाला, सुजाण नागरिकाला हे एक मिनिटात लक्षात येईल की समोर जे तुम्ही बघताय हा निव्वळ कारवाई केल्याचा फार्स आहे. या कारवाईच्या माध्यमातून असं भासवण्यात येते की होर्डिंगवरती कारवाई केली जाते, परंतु हे होर्डिंगवाले मात्र अतिशय हुशार निघालेत. यांनी या होर्डिंगवरचे फ्लेक्स काढून टाकलेत आणि हे होर्डिंगचे सांगाडे मात्र आहे तसेच आहे. आता एक साधा सोपा प्रश्न हा आहे की जर होर्डिंग कोसळलं तर होर्डिंगचा सांगाडा कोसळतो की होर्डिंगवरचं फक्त फ्लेक्स कोसळतो? कारण होर्डिंगवरचा जाहिरातीचा फ्लेक्स काढून टाकला म्हणजे धोका टळतो का हो? कारण फ्लेक्स कोसळल्यामुळं कोणालाही इजा होईल, पण ती कितपत होईल, परंतु हा संपूर्ण सांगाडा कोसळल्यानंतर मात्र एखादा निष्पाप जीवाचा नक्कीच बळी जाणार आहे. आता हे होर्डिंगवरचे जाहिरातीचे फ्लेक्स गायब झाल्यावर समाधानी व्हायचं की तात्पुरतं समाधान मानण्याऐवजी हे होर्डिंग नेस्तनाबूतच केले जावे असं मागणी नागरिकांकडून केली जाणं गरजेचं आहे आणि ती मागणी होत आहे. प्रत्येक सासवडकराच्या मनात आहे की हे होर्डिंग नेस्तनाबूत व्हावे, कारण या होर्डिंगमुळे एखाद्या निष्पाप जीवाचा भविष्यात बळी जाऊ शकतो. परंतु या बाबतीत नगर परिषदेचे अधिकारी मात्र समाधानी असल्याचं दिसून येत आहे की या होर्डिंगवरचे फ्लेक्स मात्र काढून टाकण्यात आलेले आहे. मूळ प्रश्न तसाच आहे, हे होर्डिंगचे धोकादायक सांगाडे मात्र तसेच्या तसे उभे आहेत. आता हे सांगाडे पडण्याची वाट नगर परिषद बघणार आहे की या होर्डिंगवरती कारवाई करून हे होर्डिंग नेस्तनाबूत करणार आहे, हा मात्र सवाल उपस्थित केला जात आहे. धन्यवाद.